छत्रपती सभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यातील घाणेगाव हद्दीत बिबट्यानं धुमाकूळ घालत घाणेगाव शिवारातील शेतकरी शिवसिंग चव्हाण यांच्या गोठ्यात बांधलेल्या वासरावर बिबट्यानं हल्ला केला. यात वासरू जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. याबाबत बोलताना शेतकरी चव्हाण यांनी सांगितलं की आम्ही काही शेतकरी रात्रीच्या वेळी पिकांना पाणी भरण्यासाठी शेतात जाऊ. नेहमीप्रमाणे आम्ही शेतात गेलो तेव्हा गोठ्यात बांधलेल्या वासराचा आवाज आला. पाहणी केली असता वासरू मेलेल्या अवस्थेत दिसलं. गोठ्याच्या आजूबाजूला बिबट्यासारखा प्राणी जात असताना दिसून आला. सर्व शेतकरी सोबत असल्याने आम्ही त्याला मोठ्या हिमतीनं हकललं, त्यामुळे बिबट्यानं पळ काढला. मात्र पुन्हा आमच्यावरही हल्ला होईल या भीतीनं सर्व शेतकरी गावात आलो. या घटनेनं घाणेगाव शिवारातील शेतकऱ्यांमध्ये भीती निर्माण झाली आहे. तर वनविभागाच्या अधिकाऱ्यांकडे काही गावकऱ्यांनी फोनद्वारे याबाबत माहिती दिली. या भागात त्वरित जाळे लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी गावकरी करतायत. प्रतिनिधी Bahadur Chavan, news today 24, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.